सो हॅलो गाय, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे NR gaming. तर चला भावांनो, मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी स्पेशली आपली महाराष्ट्राची लाडकी लाल परी. तर पाहू शकता तुम्ही. तर भावांनो, पॅसेंजर आतमध्ये बसलेले आहेत. तर आपल्याला लवकरात लवकर दुसऱ्या गावी जायचं आहे. तर चला, आपली बस निघलेली आहे, पॅसेंजर आतमध्ये बसलेले आहेत. तर उशीर न करता चला जायचं आहे आपल्याला. तर कशी वाटते भावांनो तुम्हाला आपली महाराष्ट्राची लाडकी लाल परी? लाखो दिलाची जान, महाराष्ट्राची आन बान शान, ती म्हणजे लालपरी. नाद केला पण वाया नाही गेला, एकच विषय गंभीर. कशी दिसते भावांनो, कडकच, सुपर डुपर. हा नादच करायचा नाही, सगळ्यात खतरनाक आवाज मारते भावांनो. दिसायला पण एकदम ॲक्टिव्ह आहे. तर कसा वाटतो इथला बॅकग्राऊंड? तर एकदम स्पीडमध्ये पळून बघायचे आपल्याला की आपली लाल परी कशी किती स्पीडमध्ये धावते ती. तर इथं मागं हॉटेल गेलं भावांनो, कुणाला जेवायचं असेल तर विषय नाही. आता एकदम फास्टवर पळवायला चालू केलेली आहे बस आपली. अरे यार, कंटेनरला ठोकलेले आहे. आतमधला बॅकग्राऊंड दाखवतो. पॅसेंजर आपल्या पळवण्याच्या भेनं भेनं पकडून बसलेले आहेत. तुम्हाला दाखवतो, इकडं बघा, काकू हे काका भीतीनं भीतीनं एवढं भीती बसली आहे की त्यांनी सीटाला पकडून बसले. जर काय झालं तर. Don't worry, be happy. तर आपल्याला एकदम फास्टवर पळवायचे आहे. तर बघू काय होतं पुढं. एकदम अशी जोरात स्पीड पकडलेला आहे आपल्या लाल परीनं. विषय नाही, बघू शकता तुम्ही. हा फरारी नादच केला पण वाया नाही गेला. एकदम असा हाय स्पीड पकडलेला आहे. असा खतरनाक स्पीड पकडलेला आहे. आता बघू पुढं काय होते भावानो.